प्रभाग क्रमांक आठ मधून आपण निवडणूक लढवत आहेत, तर आपल्या प्रभागासाठी आपले विजन काय आहे?
मी कुमारी सिद्धाली अनुप शाह, प्रभाग क्रमांक आठमधून भाजपकडून उभी आहे. माझं विजन अगदी सिंपल आहे की आत्तापर्यंत लोकांप लोकांकडे शासनाच्या कोणत्याही योजना पोचलेल्या नाही आहेत. माझं विजन क्लिअर आहे की सगळ्या घरापर्यंत, सगळ्या लोकांपर्यंत, शेवटच्या लोकांपर्यंत सगळ्या शासनाच्या योजना कशा पोचतील आणि त्यांना त्यांचा लाभ कसा मिळेल, हाच माझा प्रयत्न आहे. त्या शासना मग बांधकाम कामगार योजना असू, लाडकी बहीण योजना असू, घरकुल योजना असू, सूर्यघर योजना असू, शौचालय योजना असू, स्वनिधीची योजना असू, अशा अनेक योजना मला लोकांपर्यंत मिळवून द्यायच्या आहेत. त्याचबरोबर <coughs> महिलांना हाताशी काम कसं लागेल, त्यांना इन्कम सोर्स कसा जनरेट होईल, हाच माझा प्रयत्न आहे. त्याबद्दल मी कटिबद्ध आहे.
प्रभागात फिरताना आपल्याला काही समस्या जाणवल्या का?
मला सर्वात महत्त्वाची समस्या तर लोकांकडून जी कळाली, जसं की जबरेश्वर मंदिर, पुरातन मंदिर आप माझ्या प्रभागामध्ये येतं, आपल्या प्रभागामध्ये येतं. तेव्हा लोक मला म्हणाले की त्यांना बांधकाम काम बांधकामची परवानगी काढायची असेल त्यांना ते पुरातत्व ऑफिस मुंबईला जावं लागतं. अगदी बांधकामची परवानगी काढायची असेल त्यांना मुंबईला जावं लागतं. म्हणून माझा प्रयत्न राहील की ते पुरा त्याचं पुरातत्व ऑफिसचं विभागीय ऑफिस सातारला कसं येईल आणि त्यांना ते सातारला येण्यासाठी जो प्रयत्न राहील तो मी करेल. तसेच रस्ते, गल्लीबोळातले रस्ते, स्वच्छताचा जो समस्या आहेत ते रस्ते मी पूर्ण कॉन्क्रीटचे, सिमेंटचे करण्याचा मला प्रयत्न राहील आणि स्वच्छता सुन स्वच्छ आणि सुंदर परिसर करण्याचा माझा प्रयत्न राहील.
महिला सक्षमीकरणाबाबत आपलं धोरण काय राहील?
महिला सक्षमीकरण करण्यासाठी तर मी कटिबद्धच आहे. त्या त्यांना सक्षमीकरण करण्यासाठी त्यांना इन्कम सोर्स कसा जनरेट होईल, त्या स्वतःच्या पायावर कशा उभ्या राहतील, हाच माझा प्रयत्न राहील. त्यांना घरगुती उद्योग कसे मिळतील, त्याचबरोबर ते उद्योग उद्योग चालू करताना त्यांना बँकेची काही मदत लागली ते मिळवून कशी देता येईल, हाच माझा प्रयत्न राहील. आणि त्यांना घरगुती काम कसं मिळेल, त्यांना इन्कम जनरेट त्यातून होईल, त्याच हे सगळं करत असताना त्यांना दुसरा पार्ट येतो की त्यांना घराबाहेर कसा पड पडता येईल, त्यांना एंटरटेनमेंट कसं होईल, मनोरंजन कसं होईल, त्यासाठी आम्ही अनेक कार्यक्रम राबवू.
तुमचे तुमच्या प्रभागासाठी योगदान काय आहे?
गेली चार वर्ष मी माझ्या वडिलांसोबत समाजकार्य केलेले आहे के करत आलेली आहे. त्याचबरोबर आम्ही एक फाउंडेशन महिलांसाठी माऊली फाउंडेशन राबवत आलेलो आहे आलेलो आहे. त्या फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही लोकांना, अनेक महिलांना अनेक तीर्थयात्रा घडवल्या, त्यांना देवदर्शन घडवून दिलं, वयोवृद्धांना देवदर्शन घडवून दिलं. त्याचबरोबर ज्या शासनाच्या योजना असतील त्याचा लाभ लोकांपर्यंत पोचवून दिला. मग आपण बांधकाम कामगारच्या बांधकाम कामगार कामगारची योजना होती, त्या पाचशे लोकांपर्यंत पोहोचवल्या. लाडकी बहीण योजना आली, त्यांचे पंधराशे लो महिलांचे फॉर्म आम्ही भरून घेतले, त्यांना त्याचा लाभ मिळ मिळवून दिला. त्याचबरोबर स्वनिधीची योजना योजना होती. स्वनिधीची योजना म्हणजे लोकांना बिनव्याजी कर्ज मिळतं. स्टार्टिंग त्याची दहा हजार असती, दहा हजार फेडले की मग वीस हजार होतं, वीस हजार नंतर पन्नास हजार होतं. ते आम्ही एक दोनशे एक लोकांना मिळवून दिलं, त्यांना त्यातून कॅपिटल जनरेट झालं, ते स्वतःचं उद्योग स्टार्ट करू शकत होते. त्याचबरोबर स घरकुलचं अनुदान होतं ते पन्नास साठ लोकांना मिळवून दिलं. ते जवळजवळ दीड लाख दोन लाखाचं अनुदान होतं. शौचालयाचं योज अनुदान होतं ते दि दीडशे एक लोकांना मिळवून दिलं. त्याचबरोबर रेशीन रेशन लोकांना चालू धान्य चालू करून दिलं. ते पाचशे एक लोकांना लोकांना धान्य चालू करून दिलं.